Hello, I am Dr. Shilpa Naik and welcome to Urban Oasis. आज आपण खूप दिवसांनी भेटतो आहोत आणि मी आज खूप दिवसानंतर गार्डनमध्ये आली आहे आणि आज गार्डनिंगचा एपिसोड करत आहे. I want to start my garden. तर तुम्ही कधी असा विचार केला आहे का की आपल्याला असा खरा आनंद, pure joy, pure bliss, peace of mind कधी मिळतं? तर आपण असं निसर्गरम्य ठिकाणी गेलो, कुठे सहलीला गेलो, डोंगर दऱ्यांमध्ये फिरत असलो की इवन आपल्या गावच्या किंवा शहराच्या गार्डनमध्ये वॉक करायला गेलो तरीही आपल्याला खरा आनंद मिळतो. आपली स्वतःची बाग डेव्हलप करायची तर पहिला प्रश्न येतो तो म्हणजे जागेचा. बाग करण्यासाठी बंगला किंवा खूप मोठी जागा पाहिजे हा गैरसमज आहे. आपल्याला जागा शोधावी लागते, निर्माण करावी लागते. म्हणजे आपल्याच घरात कितीतरी जागा अशा दिसतात की जिथे आपण बाग डेव्हलप करू शकतो. उदाहरणार्थ घराचा व्हरांडा, पॅसेज किंवा हॉलमधला एखादा कोपरा, गॅलरी, घराची गच्ची. त्यामुळे आपल्याकडे किती जागा आहे याचा अंदाज घेऊन बागेचं प्लॅनिंग करूयात. जागेचा अंदाज आला की मग झाडांची निवड आपण करायची. प्रामुख्याने आपण झाडे विभागू शकतो, म्हणजे असंख्य झाडे असतात, लाखो व्हरायटीज आहेत झाडांच्या. तर आपण प्रामुख्याने बघूयात की झाडे किती प्रकारची असतात. तर इंग्लिशमध्ये ट्रीज, श्रब्स, हर्ब्स आणि क्लाइंबर्स असं आपण डिव्हिजन करूया. म्हणजे झाडे म्हणजे मोठी झाडे, मध्यम झाडे, लहान झाडे, श्रब्स म्हणजे झुडपं आणि झुडपांहून जी लहान असतात ते येतात हर्ब्स. हर्ब्स म्हणजे औषधी वनस्पती असं नाही, पण जी झुडपांपेक्षा लहान असतात उंचीनी त्यांना हर्ब्स म्हणतात, ज्याच्यामध्ये गवत येतं आणि बाकीच्या वनस्पती येतात. आणि क्लाइंबर्स म्हणजे वेली. खूप मोठी झाडं किंवा मध्यम झाडं ही टेरेसवर युज्वली लावत नाहीत, इवन घराच्या बंगल्याच्या आसपास पण लावत नाहीत. छोटी झाडं किंवा ज्याला आपण बिग श्रब्स म्हणू शकतो अशीच झाडं आपण टेरेसवर लावण्यासाठी कन्सिडर करायची. काय होतं की मोठ्या झाडांची मुळं खूप पसरतात आणि मग फाउंडेशनला धोका असतो. इवन बिल्डिंगच्या मध्ये तुम्ही वडाची पिंपळाची झाडं अशी उगवलेली बघत असता क्रॅक्समध्ये, तर ती पण हार्म करतात तुमच्या बिल्डिंगला. तर त्यामुळे मोठी झाडं नाही लावायची कधी पण, ती काढून टाकायची, उपटून टाकायला लागतात आपल्याला आणि मोठे श्रब्स निवडायचे. बाग सुरू करताना काही आपण फाउंडेशन प्लांट्स लावायची.
तर ही फाउंडेशन प्लांट्स एव्हरग्रीन असतात, पेरिनियल असतात आणि खूप हार्डी असतात. तर ही कोणती प्लांट्स आहेत ते आपण आता बघूया. तर सर्वप्रथम स्नेक प्लांट किंवा मदर इन लॉज टंग. तर ह्याला मदर इन लॉज टंग का म्हणतात माहीत नाही, पण मे बी सासूबाईंच्या बोलक्या जिभेची आठवण म्हणून हे स्नेक प्लांट. तर स्नेक प्लांटच्या खूप व्हरायटीज असतात. 3-4 तर माझ्याकडे आहेत आणि अजून एक नवीन व्हरायटी मला आत्ताच मिळाली आहे ह्या पावसाळी सीझनला, ज्याला दरवर्षी फुलं येतात आणि भरपूर फ्रॅग्रंट फुलं असतात. ही स्नेक प्लांट असतात ती खूप हार्डी असतात, त्याला खूप कमी पाणी लागतं. तुम्ही इंडोर लावा, आउटडोअर लावा, एकदम लो मेंटेनन्स. दुर्लक्ष केलं तरी ती खूप आनंदात असतात आणि छान येतात. तुम्ही असा एखादा स्पॉट फक्त स्नेक प्लांट्सचाच करू शकता आणि वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज बॉर्डरनी लावायच्या, खूप सुंदर इफेक्ट येतो. दुसरं प्लांट आहे ते सिंगोनियम. सिंगोनियमचा वेल असतो, तर हा वेल एव्हरग्रीन असतो आणि खूप फास्ट वाढतं हे झाड. खूप लो मेंटेनन्स, कुठेही लागतं, सेमी शेडमध्ये, उन्हामध्ये. आणि त्याच्या आता व्हरायटीज पण मिळतात. पिंक सिंगोनियम मिळतं, ग्रीन, गोल्डन अशी व्हरायटीज मिळतात. तिसरं प्लांट आहे डायफेनबेकिया. डायफेनबेकिया तर असं म्हणतात की मारूच शकत नाही या झाडाला. हे जरा फक्त पॉयझनस असतं, ॲनिमल्स तुमच्याकडे पेट्स असतील तर त्यांच्यासाठी, पण हे एकदम लो मेंटेनन्स आणि खूप इझिली ते वाढतं. मग तुम्ही रेप्लिकेट करायचं, ते प्रपोगेट करू शकता आणि तुमच्याकडे खूप डायफेनबेकियाची झाडं एका झाडापासनं बनू शकतात. चौथं झाड आहे ते ट्रॅडिस्कॅन्शिया. ट्रॅडिस्कॅन्शियानी तुमच्या बागेला कलर येतो, एक पर्पल कलरचं हे झाड असतं आणि हे पण असं ट्रेलिंग झाड असतं, खाली वाढतं आणि खूप सुंदर दिसतं. पर्पल फुलं पण असतात त्याची. खूप easy to grow, low maintenance एकदम. नंतर तुम्ही लावू शकता क्रिप्टॅन्थस. क्रिप्टॅन्थसचे रंग इतके सुंदर असतात, त्याच्या पानांवर पॅटर्न असतो एक आणि खूप वेगळ्या वेगळ्या रंगाची पानं असतात. तर क्रिप्टॅन्थसला पण पाणी खूप कमी लागतं, खूप हार्डी झाड आहे, दुर्लक्ष केलं तरी त्याला काही फरक पडत नाही. तर हे तुम्ही लावू शकता. आणि एक आहे ते युफोर्बिया, युफोर्बिया मिली. तर युफोर्बिया मिलीमध्ये माझ्याकडे मिनिएचर मिनी ड्वॉर्फ व्हरायटी आहे, पिंक कलरची फुलं येतात. कायम फुलंवालं तुम्हाला झाड लावायचं असेल सेमी शेडमध्ये, लो मेंटेनन्स, हार्डी, तर युफोर्बिया मिली. ह्याच्यामध्ये आता व्हाईट कलर फुलांमध्ये किंवा येलो कलरची फुलं असं पण येतं. हे खूप सुंदर दिसतं. माझ्याकडे मगमध्ये लावलेलं आहे मी. हे तर फार छान दिसतं हे पण झाड. हे सर्व लो मेंटेनन्स एकदम. तुमच्याकडे जागा कितीही छोटी असेल, 60-70 स्क्वेअर फूटमध्ये पण एवढी झाडं लावली तरीही तुमची गार्डन, तुमची बाल्कनी, गॅलरी, टेरेस एकदम मस्त कलरफुल, हिरवगार अशी होऊ शकते. आणि एक एकदम लो मेंटेनन्स झाड, ड्रेसिना व्हरायटीजची झाडं. तर ही ड्रेसिनामध्ये सॉन्ग ऑफ इंडिया येतं, सॉन्ग ऑफ जमायका येतं आणि खूप ड्रेसिना ट्राय कलर असे खूप व्हरायटीज येतात. तर सॉन्ग ऑफ इंडिया मोठं पण वाढू शकतं. माझ्या बाल्कनीमध्ये आहे, खूप मोठं वाढलेलं आहे, 10 वर्ष तरी झाले ते झाड आहे छोट्या पॉटमध्ये आणि ह्याला खूप मोठ जागा लागत नाही आणि सुंदर इफेक्ट येतो ह्याच्या पानांचा. तुम्ही बघितलं पण असेल, हे झाड वेडिंग सेरेमनीजला वगैरे स्टेज डेकोरेशनसाठी पण वापरतात. खूप हार्डी आहे, नुसतं स्टेम कट केलं आणि लावलं तरी येतं हे. सॉन्ग ऑफ जमायका आहे, याच्या पानांचे पॅटर्न्स खूप अट्रॅक्टिव्ह असतात, त्यामुळे आणि उंच वाढतात ही, त्यामुळे बॅकग्राऊंडसाठी टॉल श्रब्स म्हणून तुम्ही ड्रेसिनाच्या व्हरायटीज लावू शकता. बागेसाठी झाडांची निवड करताना एक महत्त्वाचा मुद्दा असतो, तो म्हणजे आपल्या घरात ऊन किती येतं. त्यासाठी सूर्याची दिशा महत्त्वाची असते. सूर्य पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला सेट होतो, तर आणि तो साऊथच्या बाजूनी जास्ती जातो, त्यामुळे साऊथचं ऊन जास्ती स्ट्रॉंग असतं. तर तुमच्या घरामध्ये जर 5-6 तास ऊन येत असेल, चांगलं ऊन येत असेल तर छानच, मग तुम्ही झाडं कोणतीही लावू शकता. झाडे लावताना सर्वात मोठी झुडपे किंवा लहान झाडे आपण म्हटलं तर ती मागे लावायची. तर काय होतं की ह्यानी एक कॅनपी तयार होते आणि मग ह्या कॅनपीच्या खाली छोटी झाडं, छोटी झुडपं, हर्ब्स किंवा क्लाइंबर्स पण तुम्ही लावू शकता. हँगिंगचे लावू शकता, झाडांना हँग करू शकता. मी टिकोमा लावलेला आहे. तर टिकोमा का लावला तर त्याच्या फांद्या छोट्या असतात, खूप जाड होत नाहीत, त्या खूप पसरत नाहीत आणि ह्या फांद्या पक्ष्यांसाठी पण खूप युजफुल असतात ॲज पर्चिंग साईट्स, म्हणजे पक्षी पण ह्याच्यावर बसतात. बुलबुल, मैना, मुनिया ह्याच्यावर छान पर्च करू शकतात. अजून काही अशी झाडं आहेत जी मागे कॅनपी म्हणून लावू शकतात, ती म्हणजे तुम्ही मधुकामिनी असते, कण्हेर लावू शकता.
अजून शंकासूर पण लावू शकता. जर आपल्याला एव्हरग्रीन झाडं पाहिजे असतील तर सायप्रस किंवा मोरपंखी म्हणजे थुजासारखी झाडं अशी स्क्रीन म्हणून तुम्हाला लावता येतात. जसा इथे मागे ग्रीन स्क्रीन केला आहे, तर हा प्रायव्हसी स्क्रीन पण होऊ शकतो आणि तुम्हाला ग्रीन इफेक्ट खूप सुंदर देऊ शकतो. तर हे श्रब्स किंवा टॉल ट्रीज हे एव्हरग्रीन आहेत, एव्हर फ्लावरिंग आहेत आणि पेरिनियल आहेत. असे फाउंडेशन प्लांट्स तुमच्या गार्डनमध्ये पहिले लावायचे, म्हणजे आपली बाग कायम हिरवी आणि फुलांनी भरलेली अशी राहते. आणि मग ह्या टॉल श्रब्सच्या पुढे तुम्ही बुशेस लावू शकता, म्हणजे छोटे श्रब्स लावू शकता आणि त्याच्या खालोखाल हर्ब्स लावू शकता. तर कोणते लावू शकता? कोरांटी, आपले नेटिव्ह लावलेले केव्हाही चांगले. कोरांटी बेस्ट असते, बार्लेरिया क्रिस्टाटा. ह्याच्यामध्ये पर्पल, व्हाईट, रेड असे कलर्स मिळतात. आणि असिस्टेशिया जँजॅटिका म्हणजे मराठीमध्ये ज्याला लवणवल्ली म्हणतात, हे असं फिलर इफेक्ट देतं. हे पण एव्हरग्रीन पेरिनियल झाडं आहेत ही. अजून एक आहे ते म्हणजे अबोलीचं झाड, क्रॉसेंड्रा, जे म्हणतात की साऊथ इंडियाचं नेटिव्ह झाड आहे. ही झाडे फिलर इफेक्ट देतात, त्यामुळे ही एव्हरग्रीन पेरिनियल हवीच आपल्या गार्डनमध्ये. आता आपण वेली बघूयात. तुमच्याकडे परगोला असेल, काही स्ट्रक्चर असेल की जिथे वेली चढणार असतील तर बेस्ट, नाही तर आपण एक ट्रिलिस पण बनवू शकतो, बांबूचं बनवू शकतो, MSचं बनवू शकतो. तर काही लाईट क्लाइंबर्स असतात, काही हेवी क्लाइंबर्स असतात. लाईट क्लाइंबर्स जसं की गोकर्ण, हे खूप सुंदर दिसतं ट्रेलिसवर पण. किंवा तुम्ही लावू शकता लसण्या. हा माझ्याकडे आता लसण्या फुललेला आहे. हा पण 2-3दा तरी फुलतो आणि हा खूप लो मेंटेनन्स हार्डी हे झाड आहे. माझ्याकडे तर केबल्सवर पण ते आपलं आपलंच चढलेलं आहे. त्याच्या पानाचा वास लसणासारखा असतो म्हणून याला लसण्या म्हणतात, गार्लिक व्हाईन. आणि अजून एक तुम्ही लावू शकता ते म्हणजे रानजाई, क्लिमॅटिस. ह्याला तर खूप कायम फुलं असतात आणि खूप सुंदर वास असतो. व्हेरी लो मेंटेनन्स झाड, फक्त हे खूप पसरतं, त्यामुळे जरा कंट्रोल करायला लागतं. तर ह्या वेली तुम्ही लावू शकता ज्या एव्हरग्रीन पेरिनियल आहेत. आणि मेडिसिनल झाडं तर पाहिजेच थोडी तरी. तर कोरफड एकदम लो मेंटेनन्स, खूप कमी पाणी लागणारी. नंतर गवती चहा आपल्याला किचनमध्ये उपयोगी येतो. आणि कढीपत्ता, कढीपत्ता पण मेडिसिनल आहे, किचनमध्ये उपयोग होतो. तर ही झाडं तर पाहिजेच गार्डनमध्ये. अशा प्रकारे आपण अशी बायोडायव्हर्सिटी आपल्या गार्डनमध्ये, टेरेसमध्ये आणली आणि जंगल इफेक्ट जरा दिला, म्हणजे जंगलामध्ये मोठी लहान झाडं सर्व एकत्र असतात, तर आपण एक अशी मिनी इकोसिस्टम तयार करू शकतो. आणि आपली बाग गार्डन सेटअप करणं ही खूप एन्जॉयबल प्रोसेस असते. आणि मी जस्ट तुम्हाला आत्ता फाउंडेशन प्लांट सांगितलेले आहेत, पुढे अजून आपण ॲडव्हान्स झाडं, ॲडव्हान्स gardening tips मी देतच जाणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Urban oasis या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. See you next week. Thank you.